हाताचा चावा घेऊन अपहरणकर्त्यांचा डाव हाणून पाडल्याने 8 वर्षाच्या चिमुकलीचा सर्वत्र कौतुक. कोल्हापूर शिरोळ तालुक्यातील नांदणी येथे राहत असलेल्या स्वरा शीतल देसाई वय 8 या लहान मुलीचा शुक्रवारी रात्रीच्या सुमारास काही अनोळखी व्यक्तींनी अंधाराचा फायदा घेऊन अपहरण करण्याचा प्रयत्न केला. मात्र धाडसी स्वराने अपहरणकर्त्याच्या हाताचा चावा घेऊन आपली सुटका करून घेऊन आरडाओरडा केल्याने अपहरणाचा डाव हाणून पाडला. या घटनेची माहिती नांदणी गावात समजताच ग्रामस्थांत मोठी खळबळ उडाली. या घटनेची माहिती पोलिसांना समजताच घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. या घटनेचे गांभीर्य ओळखत या परिसरात असलेल्या सीसीटीव्ही फुटेज तपासले, मात्र पोलिसांच्या हाती कोणतेही धागेदोरे मिळाले नाहीत. घटनास्थळी मिळालेली माहिती अशी की स्वरा ही आपल्या लहान भावासमवेत दूध आणण्यासाठी तेथील दूध डेअरीत जात होती. त्या दरम्यान अंधाराचा फायदा घेऊन तिघां चौघांनी स्वरांचे तोंड दाबून उचलण्याचा प्रयत्न केला. मात्र धाडसी स्वराने न भीता अपहरणकर्त्याच्या हाताचा चावा घेऊन आपली सुटका करून घेऊन आरडाओरडा केला. त्यावेळी त्या परिसरातील नागरिक घराबाहेर आल्याने अपहरणकर्ते अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. या घडलेल्या प्रसंगाची माहिती तिच्या नातेवाईकांनी शिरोळ पोलिसांना दिली. त्या भागातील काही ठिकाणचे सीसीटीव्ही बंद असल्याने अधिक माहिती पोलिसांना मिळाली नाही. मात्र अवघ्या 8 वर्षांच्या स्वराने दाखविले धाडस यामुळे गावात तिचे कौतुक होत आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.